ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी पाकिस्तानाच्या विरोधात करण्यात आलेल्या निषेध आंदोलनादरम्यान रस्त्यावर पेंट केलेला पाकिस्तानचा झेंडा धुण्याचा प्रयत्न एका पोलीस पाटलाने केला होता. या संदर्भात सदर पोलीस पाटील यांना निलंबित करून गुन्हा दाखल करावा यासाठी ग्रामपंचायतीचा ठरावही घेतला होता. त्या अनुषंगाने सेंद्री तालुका बार्शी येथील पोलीस पाटील उस्मान हसन सय्यद याच्यावर प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी निलंबनाची कारवाई केली आहे. पाकिस्तान विरोधात सुरू असलेल्या निषेध आंदोलनादरम्यान सेंद्री तालुका बार्शी येथे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी आंदोलकांनी रस्त्यावर पाकिस्तानचा झेंडा रंगाने पेंट केला होता. आंदोलनादरम्यान तो झेंडा गावचे पोलीस पाटील उस्मान हसन सय्यद यांनी धुण्याचा प्रयत्न केला, तेव्हा गावकऱ्यांनी त्यांना याबाबत विचारले असता गावकऱ्यांचे ऐकले नाही. दरम्यान त्यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारीही उपस्थित असल्याचे सांगण्यात आले. पोलीस पाटील सय्यद यांचे हे कृत्य देशाविरोधी आणि ग्रामस्थांच्या भावना दुखावणारे असल्याचे सांगत संबंधित पोलीस पाटील उस्मान सय्यद यांना निलंबित करून गुन्हा दाखल करावा असा जबाब ग्रामस्थांनी नोंदविला होता. तसा अहवाल प्रांताधिकाऱ्यांना प्राप्त झाल्याने महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्टमधील कलम तीननुसार प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी पोलीस पाटील सय्यद यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे.